खरं तर महाराष्ट्रातल्या आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये बिरदेव डोणे यांचं प्रोफाईल दिसतंय आणि प्रत्येकाने स्टेटसला यांचा फोटो ठेवलेला आहे. त्याचं कारण असं आहे, UPSCचा निकाल लागला. UPSCचा रिझल्ट लागल्यानंतर महाराष्ट्रामधून किती मुलं सिलेक्ट झाली याची चर्चा महाराष्ट्रामध्ये होत असताना प्रत्येक न्यूजपेपरचं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं लक्ष वेधून घेण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आमच्या बिरुदेवाने केलं. कारण काल ज्यावेळी रिझल्ट लागला त्यावेळी तो मेंढ्यामागं होता आणि आजही पशुपालक समाजाची, मेंढपाळ समाजाची काय अवस्था आहे हे त्याच्या कृतीमधून किंवा त्याच्या वास्तव परिस्थितीमधून महाराष्ट्रानं बघितलं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मग आमदारांपासून, खासदारांपासून, मंत्र्यांपासून, अनेक मंत्री महोदयांचे सुद्धा आजचे स्टेटस तुझ्या फोटोचे आणि त्या प्रिंट मीडियाच्या पेपरचे होते. खरं तर उत्सुकता खूप होती. आम्ही पेपरला बघितल्यानंतर कधी एकदा तुझ्याकडे जाईल असं झालं होतं. रात्रभर प्रवास केला, आज दिवसभर हे करून मी बेळगाववरून इकडे तुझ्याकडे आलोय. सांगण्याचा उद्देश असा आहे की ही एक गोष्ट प्रेरणादायी गोष्ट आहे. सामान्य कुटुंबामधल्या आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून कुठलीही अनुकूलता नाही. घरामध्ये ग्रॅज्युएशन हा पहिल्यांदाच झाला, 10वीला मेरिटमध्ये, 12वीला मेरिटमध्ये, COEPचा विद्यार्थी, इंजिनिअरिंगचा विद्यार्थी, बरोबर? कुठला ट्रेड होता?
Civil engineering.
Civil इंजिनिअरिंगचा ट्रेड असताना मानववंशशास्त्रज्ञासारखा, मानववंशशास्त्रासारखा अँथ्रोपॉलॉजी हा विषय घेऊन एका इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यानं मेन्स परीक्षा क्वालिफाय होऊन इंटरव्ह्यू पर्यंत येणं हे खरं तर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांसाठी ही प्रेरणादायी आणि ऊर्जादायी गोष्ट आहे.
हो, म्हणून
ॲक्च्युली तुमच्याकडे आल्यानंतर हे वातावरण, नातेवाईक, सत्कार करायला आलेली मंडळी, या सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावर तुमच्या पोस्टबद्दल जी काही एक उत्सुकता आहे ती इतर कुठल्या मुलांच्या किंवा अनुकूल परिस्थिती असलेल्या मुलांच्या वाट्याला येणार नाही. आणि खरं तर तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. आज तुम्ही क्लास 1, सुपर क्लास 1 झालेले आहात आणि समाजामध्ये अशी मुलं निर्माण होणं, एक अधिकारी निर्माण होणं ही खूप रेअर गोष्ट असते. आणि आज समाजाची सुद्धा मान कुठंतरी एक थोडंसं अभिमानानं मन भरून आलेलं आहे. आणि तुमच्या हातून समाजोपयोगी कार्य तर घडूच, पण सुरुवातच क्लास 1, सुपर क्लास 1 न होणं, निर्णय प्रक्रियेमध्ये जाणं, शासन प्रशासनामध्ये जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमचा आज आमच्या तमाम महाराष्ट्रामध्ये, आता तुम्ही महाराष्ट्रातलेच आहात, पण कर्नाटकामध्ये सगळे नातेवाईक आहेत आणि पशुपालन करणारे सगळे नातेवाईक आहेत, सगळे त्यांचे दाजी आहेत, जवळची मंडळी आहेत, इकडे बहीण आहेत, सगळी मंडळी आहेत. ॲक्च्युली वास्तव परिस्थिती आणि या वास्तव परिस्थितीमधून एक मुलगा UPSCच्या मेरिटला येणं आणि IPS rank मिळणं हे खरं अभिनंदनाची गोष्ट आहे आणि तुझ्याबद्दल आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे. आणि तुझ्या रिझल्टमधून किमान 100 मुलांनी प्रेरणा घेऊ, मग ते MPSC असेल, UPSC असेल किंवा इंजिनिअरिंग MPSC असेल, स्पर्धात्मक युगामध्ये सुद्धा संधी मिळाली तर मुलं अतिशय चांगल्या पद्धतीचं करिअर करू शकतात असा आशावाद व्यक्त करतो. आणि तुला खूप लोक त्रास देत आहेत, फोन करतायत, आम्ही खूप वेळा फोन करायचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं तुझं हार्दिक असं अभिनंदन.
Thank you so much, sir.
हा,
Actually मला actually I would take this opportunity to actually to say the sorry to Laxman sir, because I promised to meet the sir at the Belgaum itself, but because of certain circumstances I traveled from Belgaum to the Jodkudi at my Didi's place. So, but the sir had determined to meet me, so I, from the bottom of my heart, I said very thank you to the Laxman Hake sir.
नाही, thanks. तर तू तुझं आम्हाला हे करायचे आहेत, व्यक्त करायचे आहेत. खरंच महाराष्ट्रामध्ये आज प्रचंड उत्सुकता आहे आणि तुझ्या निवडीचं स्टेटस प्रत्येक माणसानं ठेवलं. ज्यानं UPSCचा रिझल्ट बघितलाय त्या प्रत्येक माणसाच्या समोर, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तू गेलेला आहेस.